ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. जो आपला भागवत ग्रंथ आहे, भगवत महापुराण आहे, ज्यामध्ये राजा परीक्षितांना 7 दिवसामध्ये त्यांचा उद्धार व्हावा म्हणून सांगण्यात आलेले जे भागवत आहे, या धावपळीच्या जीवनामध्ये आपणास 7 दिवस वेळ काढून ते आपण श्रवण करू शकत नाही, त्यांचे वाचन करू शकत नाही, ते सप्तश्लोकी गीता मी मागच्या भागामध्ये विस्तारित केलेली असून आज आपण चतुश्लोकी भागवत आपल्या समोर प्रस्तुत करणार असून 7 दिवसामध्ये जी आपण कथा श्रवण करतो त्याच कथेचे थोडक्यात रूपांतर म्हणजे चतुश्लोकी भागवत. त्या चतुश्लोकी भागवताचे 4 श्लोक मी आपणासमोर यामुळे प्रस्तुत करत आहे, कारण संपूर्ण भागवतातील श्लोक हे आपणाला पूर्ण पठन होणार नाहीत, मुखोद्गत होणार नाहीत, परंतु हे चार श्लोक जे आहेत भागवत महापुराणाचे जे सार आहे ते चार श्लोक आपणास मुखोद्गत व्हावेत आणि त्यांचा आपणाला लाभ व्हावा म्हणून मी आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे.
ओम अहमेवासमेवाग्रे नानन्यदत्सत्परं पश्चात्सदहं यदेतस्य योऽवशिष्येत स्वस्यम् ऋते अर्थयतः प्रतियेत न प्रतियेत्मचात्मनि तदित्यात्मनो मायां यथा भासो यथा तमहं यथा महान्ति भूतानि भूतेषु चाव चेष्वनु प्रविष्टानन्य प्रविष्टानि तथा तेषु न तेष्वहम्। यतावदेव जिज्ञास्यं तत्त्वजिज्ञासुनात्मनः अन्वय व्यतिरेकाभ्यां यतश्चात सर्वत्र सर्वदा। चतुश्लोकी भागवत संपूर्णम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। कृष्णं वंदे जगद्गुरुम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। कृष्णं वंदे जगद्गुरुम्। ॐ नमो भगवते वासुदेवाय। कृष्णं वंदे जगद्गुरुम्।